उभा राहा, उभा राहा. उभा राहा, उभा.
आमदा बर्थडे. बर्थडे आमदा. जाऊ.
देव.
जाऊ. हे बी खाल्लं, हे बी खाल्लं.
गुडी कुठे?
गुडे त्यांना साखर दिली ती.
हा, खाऊ.
साक्षी आली नाही का?
नाही.
छान आहे. साखर दे. बाळा, हार राहू दे हा गळ्यात. ना बाबा, इथे खुर्ची होतो, खुर्ची होतो, खुर्चीवर राहू दे आपल्या. हा, हारच घालायला नको म्हणते.
मागे सर, मागे सर.
राहू दे, राहू दे, राहू दे बप्पू, राहू दे बप्पू, राहू दे बाळा.
अरे.
थांब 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 थांबा जरा.
बाय, थांबा.
बरं, नुसतं टेकवची हो, त्याला ते रुतायला लागले का. नको तर राहू दे, नको तर राहू दे बाळा.
बस खाली बस.
राहू दे, राहू दे.
गप गप, छान आहे, गप छान. बप्पूला आधी हे करा, केस सार त्याची महाग. गप छान आहे, गप छान आहे.
बाय, इकडे बघ, चल.
गप छान आहे, गप छान आहे माझा बप्पू छान आहे. थांब रे बप्पू. आबाय, तुला आणला की बाय हार घालायला, हार घालायला नको म्हणते. साखर आहे.
इकडे बघ, चल.
काहीच नको म्हणते.
नल्ली नल्ली. बुल्ली बुल्ली.
ठेवू का खाली?
हा, ठेव की. ते किती जण झालं? तिघ जण झाला. बाहेर तू नुसतं हे कर रे. तू नुसतं साखर दे त्यांना, साखर दे. बबल्या दे आपल्या, बबल्या दे.
साखर चार.
हा, बबल्या, साखर चार नुसती.
चल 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 चल.
काय काय आलाय? काय खायला नाही की काय काय आलाय?
ठेवू का?
हम्म.
ती चाकू कुठे आहे?
तू कुठ ठेव की खाली ठेव.
मेणबत्ती.
चालू.
बाय, चल धर.
मेणबत्ती राहिले काय?
हाताने धर, चला.
चालत.
Happy birthday
to you.
Happy birthday
to you Sadguru.
इकडे बघ बाय. बाय, इकडे बघ.
ए यदुकृष्ण आणि महेश्वर, हॅपी बर्थडे यदुकृष्ण आणि महेश्वर.
चला.
अगं त्याला चालत नाही ग, त्याला चालत नाही. काढ काढ काढ. ते तसलं आवडत नाही त्यांना. डोक उलटी करते. नाही नाही, पाणी दे त्याला, पाणी दे.
राहू दे, काय होत नाही.
नको म्हणतो केक खायला. हं.
सरक मागं करू.
थांबा थांबा, सगळ्यांना द्यायचा हा.
चला.
हा, त्याला दे की केक खायला, त्याला दे.
चल दे.
सरक. हो दे बाय, हो.
नाही, घे, घे.
पाहिजे त्याला पाणी.
घे, घे.
पाणी द्यायचं त्यांना. बस पाणी देऊ हो. हा, पाणी प्यायचं मग. हा, थांब, देतो पाणी.
हा, घे, घे, घे.
काय?
<laughs> पडायला लागले. लय अवघड आहे बाबा.
ये, जा, ये.
हं, बस का, कापा आता, सगळ्यांना दे थोडं थोडं.
बापूच्या हातात.
थांबवलंय बाई. तसं टाकून देते ती का?
ताटात ठेवूया का?
टाकून देते ती का बाया? तसं टाकून देऊ नये. हा, तुझंच आहे घ्या. <laughs> माझी बाई आहे,
कसं
माझी बाई आहे.
हा?